ताज्या घडामोडी आणि नवीन बातम्या पाहण्यासाठी आमचं मी साक्षीदार हे चॅनल सबस्क्राईब करा. शिवडी न्हावाशेवा सी लिंक म्हणजेच अटल सेतू प्रकल्प आता बांधून पूर्ण झाला आहे. 22 किलोमीटर लांबीच्या या सागरी सेतूचे लोकार्पण येत्या 12 जानेवारी रोजी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या शुभ हस्ते केले जाणार आहे. आज या सागरी सेतू प्रकल्पाला भेट देऊन या पुलाच्या कामाची पाहणी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केली. शिवडी ते चिर्ले हे संपूर्ण अंतर त्यांनी पार केले. तसंच नियंत्रण कक्षाला भेट देऊन या पुलाचे नियंत्रण कशा प्रकारे होणार आहे ते जाणून घेतले. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या 12 जानेवारी रोजी होणाऱ्या दौऱ्याच्या पार्श्वभूमीवर या ठिकाणी केलेल्या तयारीचा आढावा घेऊन मुख्यमंत्र्यांनी संबंधित अधिकाऱ्यांना सूचनाही दिल्या. हा सागरी सेतू गेम चेंजर ठरणार आहे. यामुळे मुंबई आणि रायगडमधील अंतर कमी होणार असून सध्या ज्या रस्त्यावरून आपण प्रवास करतोय त्या रस्त्यावरून मुंबईतून रायगडला जाण्यासाठी 1 ते 1.5 तास लागतो. मात्र या सागरी सेतूमुळे आता हेच अंतर आपल्याला फक्त 20 मिनिटात पार करता येणार आहे. त्यामुळे यातून वेळेसोबतच इंधनाची देखील बचत होणार आहे.